लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरे जात असताना खूप मोठ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा भारतीय जनता पार्टीने लढवावी आणि छत्रपती श्रीमंत उदय महाराजच उमेदवार असावे याच्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्नशील होतो पण शेवटी तीन पक्षाची मिळून आपल्याला जागा वाटपाची चर्चा पूर्ण करायची होती त्यामुळं ही सगळी चर्चा पूर्ण करेपर्यंत काही विलंब देखील उमेदवारी घोषित होईपर्यंत लागला पण तरी देखील आपण मतदारसंघामधले सगळे कार्यकर्ते पहिल्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदय महाराजांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरलो आणि त्यामुळं राजकारणामध्ये नेहमी जो पहिली सुरुवात करतो नियोजन जो चांगला ले करतो त्याला निश्चित राजकारणामध्ये यश प्राप्त होत असत आणि त्यामुळं महायुतीचा मेळावा पहिल्यांदा आपण घेतला आणि महायुतीचा मेळावा झाल्या झाल्या आपण छत्रपती श्रीमंत उदय महाराजांच्या कामाला देखील सुरुवात केली आणि मागच्या लोकसभा निवडणुकीची आपण पार्श्वभूमी का बघितली तर मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधी जे नेते मंडळी आहेत ते मताची बेरीज करायचे आणि ते म्हणायचे की आमचे तुमच्यापेक्षा अडतीस हजार मत जास्त आहेत आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी चाळीस हजाराची आघाडी आम्ही आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देऊ अशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघामध्ये तयार करण्याच्या बाबतीमध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामा या मतदारसंघामध्ये अडीच वर्ष आपण सत्तेच्या विरोधात होतो त्या अडीच वर्षामध्ये देखील आपण कार्यकर्त्यांची जाण ठेवत कार्यकर्त्यांपर्यंत का पोहोचण्याचं काम केलं कार्यकर्त्यांच्या अडी अडचणी सोडवण्याचं काम केलं आणि निवडणूक आपण हरलो याचा नैराश्य मनामध्ये न बाळगता आपण आपल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका ती सातत्याने घेतली ज्या वेळेला राज्यामध्ये महायुतीच सरकार आलं त्यावेळेला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास काम या मतदारसंघामध्ये करण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि मागच्या दोन अडीच वर्षामध्ये चारशे तेहतीस कोटी रुपयाचा निधी या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आपल्या नेते फडणवीस साहेबांच्या माध्यमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या उदयन रुपयाचा निधी देखील आपण देण्यामध्ये यशस्वी झाला आणि एवढं सगळं केल्यानंतर आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण आढावा ज्या वेळेला होतो त्यावेळेला

अडीच वर्ष आपण सत्तेच्या माध्यमातन मोठ्या प्रमाणावर काम केलं आपण संस्थांच्या माध्यमात काम केलं आपण सरकाराच्या माध्यमात काम केलं आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जर का आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या नेत्याला आपल्याला एक वर जास्तीच देता येत नसेल तर नैतिक दृष्ट्या हे काही चांगलं नाही आणि त्यामुळे आपण गेल्या दोन अडीच महिन्यापासून ते चंद मनामध्ये बांधला की या मतदारसंघामधलं आघाडी आपण छत्रपती श्रीमंत उदय महाराजांना गोष्ट सांगू इच्छित की मी म्हणून काही गोष्ट होणार पक्षाच्या नेत्यांनी म्हणून काही गोष्टी होणार नाही वातावरणामुळे काही गोष्टी होणार नाही गोष्ट जर का घडायची असेल तर कार्यकर्त्यांनी मनामध्ये घेतलं तरच ती गोष्ट होऊ शकते की खा श्रीमंत छत्रपती उदय महाराजांची माझी माहिती वर्षापासून खासदार श्रीमंत छत्रपती उदय महाराजांना मोठा भाऊ म्हणून अनेक वर्षांमधन मी या समाजामध्ये काम करतोय आणि प्रेम करत असताना नेहमी मोठ्या भावापेक्षा जास्तीच प्रेम करायचं काम मी अनेक वर्षापासून केलेलं आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये काही करून महाराज साहेबांना आपण मतदान जास्त करायचं हा खऱ्या अर्थाने उद्दिष्ट मत्दर मत्दर मी मी या मतदार संघामधल्या कार्यकर्त्यांनी आणि मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून मी माझ्या मनामध्ये पाहिलो आणि सातत्याने लोक यायचे मला एकच म्हणायचे तुमच्याकडे थोडं माहीतच दिसतंय ठीक आहे ना आम्ही सुधारणा करतो पण विरोधातल्या लोकांनी म्हणले मला असं वाटतं की आपल्या गावाच्या जवळ आहे काही काही ठिकाणी सर्व्हेच्या टीम सर्व्हे आणि सर्व्हे घेतल्यानंतर कुठं एखाद्या पानच्या दुकानावर गेले कुठं रेस्टॉरंट मध्ये गेले तिथं आमची काय सांगितलं आम्ही उद्या महाराजांना मत दिला आहे कारण बाबांचा प्रचंड दबाव आहे आमच्यावर आम्ही महाराजांना मत असं आमच्या की असं कसं घडू शकत अनेक लोकांनी मला सांगितलं की आम्ही तुमच्या वेळेला राहू पण आता काय तुम्ही आमच्यावर दबाव नका माझ्या वेळेला नाही तर चालेल पण राहा विश्वास ना <laughs> <तीज्चा दिवागासा> नाही <laughs> <laughs> गा मी असेल तेव्हा असं काय आणि मी नसलो की काही नाही असं चालत नाही करावं लागतं प्रेम करायचं असेल तर मला बसत करावं लागतं निष्ठा ठेवायची असेल तर ती मला बसत मी माझं मत दुसरीकडे देणार पण महाराजांनी निवडून आलं पाहिजे असं म्हणायचं काय शोधतं आपल्याला कुठल्या गोष्टीला आम्ही कमी पडलो कधी रात्री बारा वाजता एक वाजता तुम्ही फोन केला तर आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असतो कधी हॉस्पिटलमध्ये पेशंट असला आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असतो कुठलाही तुम्ही काम सांगितलं तर त्या कामासाठी उपलब्ध असतो आणि यामध्ये राजकीय स्वार्थ न ठेवता काम करण्याची संस्कृती स्वर्गीय यशवंतराव मोरे साहेबांनी आम्हाला दिली आहे स्वर्गीय आम्हाला आपण शिकवलेलं आहे की राजकीय स्वार्थासाठी मतासाठी आपल्याला राजकारण करायचं नाही आपण जनतेचा भला करण्यासाठी राजकारण करायचंय आणि खरे अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा कोण चालवत असेल भाऊ बाप्पांचा विचाराचा वारसा पण त्या असतील छत्रपती श्रीमंत उदयान महाराजांसाठी लोक परिस्थिती होती आणि ह्या वेगळ्या प्रकारच्या परिस्थितीमध्ये आपल्यावर एक वेगळ्या प्रकारचा दबाव होता अनेक लोक म्हणायचे की इतर विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी मिळणार आहे तुमच्याकडे कमी आघाडी जर का विरोधी उमेदवाराला तुम्ही दिली कमी मायनस तुम्ही केला तरी सुद्धा आपला जमत म्हणजे आपल्या मतदारसंघाकडनं अपेक्षाच अशी होती की दहा पंधरा हजार मायनस जरी केला तरी चालेल पण त्याच्यापेक्षा जास्त मायनस तुम्ही हा मतदारसंघ होऊ देऊ नका आणि मनामध्ये मला वाटलं होत की एक ना एक दिवस या विधानसभा मतदारसंघा जनता उदयन महाराजांना आघाडीची मदत आणि अनेक वर्षाचे आपले परिश्रम होते आणि न छमता आपण परिश्रम केले निवडणुकीमध्ये अपयश आला म्हणून आपण कधी थांबलो नाही आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं छत्रपती श्रीमंत उदयन महाराज निवडून आल्यानंतर सगळ्यात जास्त या देशामध्ये मुलाला आनंद झाला असेल तर अतुल स्वतः निवडणूक जिंकल्यापेक्षा जास्त आनंद महाराष्ट्रात निवडणूक जिंकल्यानंतर झाला की आपण करून राहतो मी बाईबाब जनतेचे मला बसल्याला आपण मानते की तुम्ही जे तैमिने काम केलं ज्या काम केलं ज्या ठिकाणी आपला सरपंच नव्हता त्या गावामध्ये आपण आघाडी घेतली ज्या गावामध्ये पोलीस बुथवर आपले कार्यकर्ते एक काही मिळायचे नाही त्या बुथवर आपण आघाडी घेतली ज्या ठिकाणी आपल्याकडे लहान लहान कार्यकर्ते होते ज्यांनी निवडणूक लढवली नाही असे कार्यकर्ते आपण बुथवर बसवले ते देखील बुथ आपण प्लस गेलो कारण जनतेला बदल करण्याची मानसिकता निर्माण करण्याच्या बाबतीमधलं काम गेल्या अनेक वर्षाच्या आपल्या कष्टाबद्दल आपण केलं आणि त्यामुळेच या निवडणुकीच्या निमित्तानं जनतेने दाखवून दिलं की चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहण्याची आमची भूमिका आता मोठ्या प्रमाणावर आपल्या कार्यकर्त्यामध्ये आत्मविश्वास बनला No. Yeah.

देशामध्ये तीन दिन आपण सत्ता आणतोय ग्रामपंचायती दोनदा आपण सत्ता आणतोय राज्यांमध्ये आपण सत्ता आणतोय परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान पदाची शपथ घेतात याचा आनंद आपल्याला कमी होतो आणि विरोधी बाजूचे लोक मात्र शंभर त्यांना मोरंडता येणार आणि ते असा आहेत की बस आता सगळं आमचं झालं आज राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार येण्यासारखी स्थिती निश्चित स्वरूप येणारा काळ म्हणजे निर्माण होईल पण कार्यकर्ता आपल्या जोमाने ताकदीने बाहेर पडेल त्यावेळेला महायुतीची सत्ता येण्याची स्थिती देखील आपल्याला बघायला मिळेल छत्रपती श्रीमंत उदय महाराजांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आपण घराच्या स्टेडियम साठी शंभर कोटी रुपयेचा निधी हा मागितला होता आणि बाबा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला देवेंद्रजींनी शब्द दिला होता की घराच्या स्टेडियमला परत चांगल्या ऊर्जावस्थेमध्ये आणण्यासाठी नव्यानं उभं करण्यासाठी आम्ही तुम्हाला तो निधी उपलब्ध करून देऊ आणि आदरणीय मिळून परत एकदा त्या निधीची मागणी केलेली आहे आणि मला खात्री वाटते की राज्य सरकार नक्की येणाऱ्या काळामध्ये तो निधी दिल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या ना ना काळामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे हे आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून मिळतील त्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू बाळासाहेब आता या मतदारसंघातली अशी परिस्थिती आहे की एखाद्या कार्यकर्त्याला विचारलं की आता रस्ता कुठं करायचा आहे तर माझ्या घरात डांबर टाक असं तो कार्यकर्ता म्हणे इतके रस्ते आपण या मतदारसंघामध्ये केले पंचवीस पंधराचा आपल्या एक निधी कुठल्याही विधानसभा मतदारसंघामध्ये गेले तर पंच्याण्णव पाचचा निधी कुठल्याही मतदारसंघामध्ये त्या हेम केअर असल्यासाठी बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर या योजनेच्या माध्यमातून आपल्याला देण्यात दे दे आलेले आणि त्यामुळं एक चांगल्या प्रकारचं विकास काम एक विकास पर्व या परिसरामध्ये उभं राहिलेलं आहे आज कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो छत्रपती श्रीमंत उदय महाराज हा अत्यंत संवेदनाशील व्यक्ती आज छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे

आज नाही ज्या वेळेला प्रतिकूल परिस्थिती असते त्यावेळेला कोण तुमच्या बाजूला उभा राहायला मागत नाही पण अनुकूल असो किंवा प्रतिकूल परिस्थिती असो आपल्या नीती मूल्याला जपणारा नेता म्हणजे खासदार श्रीमंत छत्रपती आणि त्यामुळे त्या अर्थानं मी आपल्याला सांगतो की त्यांना खासदार बनवण्यामध्ये जशी तुमची साथ आहे तशी सातारा जिल्ह्यामधल्या तमाम सर्वसामान्य माणसाची देखील साथ आहे की छत्रपती श्रीमंत उदयन महाराज आपला माणूस आहे म्हणून त्यांना मोठ्या मताधिक्यांना लोकांना निवडून दिलं विशेषतः भविष्यात देखील आपला सगळ्यांचा प्रयत्न झाला आहे निवडणूक झाल्या झाल्या सुद्धा श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचा समावेश मंत्रिमंडळात व्हावा याच्यासाठी सगळ्यात पहिले जवळ दहा वाजत आले आणि संध्याकाळी सात वाजता पासून साडेसहा सात पासून आपण सगळे कार्यकर्ते इथं जमलेले आहात एक प्रकारचा आनंद आपल्याला मनातून झालेला आहे आपल्याला एक असा आनंद झालेला आहे की ज्यानी ज्याने आपल्याला कमी लेखल ज्याने ज्याने असं सांगितलं की यांच्याकडे काही नाही ज्याने ज्याने करून आपल्याला दाखवली की तुम्ही कुठंच नाही त्या त्या सगळ्या लोकांना जनतेने उत्तर दिलं याचा सगळ्यात मोठा आनंद हा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना शंभर टक्के झालेला आहे छत्रपती श्रीमंत होते तुम्हाला चांगला संपर्क हा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ठेवणार आहे जिथं जिथं विकासाच्या कामासाठी आणायचं तिथं तिथं आम्ही त्यांना आणू जिथं जिथं केंद्र सरकारच्या योजना आणायच्या तिथं तिथं महाराजांचा शब्द आम्ही तुमच्यासाठी खर्च करू आणि या मतदारसंघामधला जो सर्वांगीण विकास आपल्याला साध्य करायचा आहे तो सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी कर छत्रपती श्रीमंत महाराज हो सोमान आणि ते शंभर टक्के काम करतील आज हा कार्यक्रम आपण घेत असताना शेवटच तुम्हाला सांगतो आणि महाराज साहेबांचे आपण विचार ऐकायचे मतदान झालं सात तारखेला आणि निकाल होता चार तारखे मदत आहे किती

एकदा दोनदा तीनदा दोनच मी सांगितलं उमेद करत नाही आजच्या नाही काय काळजी करता येतो गळवड नाही वाटत

त्यांचे देखील आभार मानतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र